नानी आणली बाई
Fortuner, Fortuner, Fortuner.
काय हो गया उधर? बंद हो गया ना? बोल कसं बंद झालं? टाइम टाइम अप.
टाइम किती झालेला आहे?
10च बज रहे भैया अभी.
10 वाजले आणि प्रोझोन बंद झालेलं आहे सगळं.
का बरं असं करताय?
हा ना. आम्ही एवढं कामाधंदे करून आलो इथं.
चांगला मोठा खर्च झाला असता.
हा ना.
गलत केले अरे.
चला जाऊन दे.
ऐकायचं नाही.
काय झालं सर? नाही घ्यायचं?
काही काम असेल.
शॉपर स्टॉप कामाचं नाही. तर मध्ये गेलो, आम्हाला म्हणे आता बंद झालं.
डायरेक्ट परत.
आता त्यांचं 20,000चं चांगलं बिल होणार होतं.
5 कोटी.
20,000मध्ये 5 वर्ष घेतले असते आम्ही, कॅन्सल झाला आमचं. आणि ते बंद करू लागले.
का बरं असं करताय? हा? आम्ही आलो की लगेच
बंद करून टाकतोय.
नाहीतर
नेमकं कोणाला बघू लागले ते?
ते आपल्याला बघून डायरेक्ट बंद करून टाकते ते. उद्या या म्हणे तुम्ही आता डायरेक्ट. आम्हाला शॉपर स्टॉपचा टायमिंग सांगितलं होता 11 वाजता आणि ते डायरेक्ट 10 वाजताच त्यांनी बंद करून टाकलेलं आहे आज. चालू आहे आता. आणि मी पण बंद व्हायच्या टायमाला आलोय. प्रोझोनला आलेलं तर शूट चालू आहे.
चला आलो रे तू शूट करायला बता ना.
अक्षरशः आमचा कितीचा लॉस झालाय माहिती का? 60 रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आम्ही फक्त गाडी पार्किंग केली, मध्ये गेलो आणि शॉप डायरेक्ट बंद झालं. आता वापस चाललोय आम्ही. कोण भरून देणार आहे 60 रुपये आम्हाला?
आपल्यालाच भरायला लागतील ते, कोणीतरी भरून देणार आहे आपल्याला.
रुद्र, कोण भरणार आहे?
मीच भरून.
कोण कोण भरलं?
नाही, कोण नाही भरणार.
चल.
चुकलं माझं.
चलो.
फिरून बागू तर.
अरे काही नाही नाको येडव.
अरे बाबा जाय छोटून बाद मग माझ्या नाही.
काही मजा आली नाही.
छोटून बोलला मस्त गेला होता म्हणे तू पाचवा आता काढला पडला पण होता म्हणे.
अरे एवढा बहुत भारी. अरे तू लाल लाल अरे इकंदर बोल ना.
चल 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 केलं तू.
च च च च
तुझको पहचान मार सॉरी यार. आगी तक दे घेऊन.
काय मामा लॉस झाला आमचा. शॉपर स्टॉप बंद झालं. तिथे 11च टायमिंग दिला होता. चल चल चल.
च च च.
तिचा टायमिंग दिला राव.
चल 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 नको.
किती आहे? हे बघा, सिनियर सिटीजनला कसं करू लागला.
ए सॉरी गाईज, सॉरी गाईज.
कमेंट मध्ये सांगा.
नानी आणली बाई Fortuner.
Fortuner Fortuner Fortuner.
चलो गाईज, नाही ना आई तू
मोरे की आवड तुला? बंडू मोरेची आवडते ना?
लय कडू देतो जास्त हार्ड नाही रे.
नाही ना, बहुत आवडत नको बंडू मोरे.
सोडली रे मी चहा, आता घेईन.
फिर आप काय पी रे यार?
नाही घेत,
अरे
नाही घेत मी. घे दादा.
अरे अरे उकोनाचा उकोनाचा जमीन आता नाही. इकडे या मॅपल मॅपल मॅपल.